Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेशदादा भांड यांच्या वाढदिवसानिमित्त राहुरी तालुक्यातील वरवंडी येथील संत गाडगे महाराज आश्रम शाळेमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेत. गणेशदादा भांड यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. वरवंडी संत गाडगेबाबा आश्रम शाळेमध्ये चैतन्य उद्योग समूह, चैतन्य ॲक्वा आणि कानिफनाथ अर्बन मल्टीपर्पज निधी संस्थेच्या वतीनं मिष्टान्न भोजन देण्यात आलं. प्रारंभी ढोल ताशांच्या गजरात गणेशदादा भांड यांचं स्वागत झालंय. संत गाडगेबाबा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संत गाडगेबाबा आश्रम शाळेच्या वतीनं गणेशदादा भांड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संपत जाधव, बाळासाहेब खांदे, प्रमोद बर्डे, गंगाधर सांगळे तसेच अनवर शेख, निलेश कराळे, गौरव भांड, डॉक्टर योगेश पगारे, अतुल कापसे, मेहमूद सय्यद, रावसाहेब शिंदे, ताराचंद कलवार, विलास कदम, सुधाकर कदम, रवी बर्डे, दिगंबर पगारे, तौफिक शेख आदी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गमे sir, Wahadne sir, Tanpure sir, Katkar sir, Bhujbal sir, Hulawale madam, Nagargoje sir, Khurange sir आदींनी परिश्रम घेतलेत. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.